नवी मुंबईमध्ये पहिल्यांदा स्वयंपुनर्वसन या विषयावर मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराचा उद्देश म्हणजे नागरिकांमध्ये स्वयंविकासाविषयी जागरूकता निर्माण करणे. Mumbai त यशस्वी ठरलेल्या या मॉडेलचा आदर्श घेत नवी मुंबईतही आता तो राबवण्याची तयारी सुरू झाली आहे. या शिबिराचे आयोजन अंकुश कदम यांनी केले होते. त्यांनी सांगितले की Navi Mumbai महापालिकेने सध्या पाचशेहून अधिक इमारती धोकादायक घोषित केल्या आहेत. अशा स्थितीत नागरिकांनी पुन्हा पुनर्विकासासाठी मोठ्या बिल्डरकडे न पाहता स्वतःच्या इमारतीचा विकास स्वतःच करावा, यासाठी मार्गदर्शन करण्याचा हेतू या शिबिरामागे होता. या शिबिराचे मुख्य अतिथी प्रवीण दरेकर होते. त्यांनी आपल्या भाषणात सांगितले, Mumbai त स्वयंविकासाचा मॉडेल यशस्वी ठरला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या उपक्रमाला राजकीय पाठिंबा दिला आहे. शासनाकडून विविध सवलती, निधी आणि बँक कर्जांची हमी यामुळे Mumbai त पंधराहून अधिक इमारती स्वतःच्या प्रयत्नातून उभ्या राहिल्या आहेत. काही ठिकाणी तर मुख्यमंत्री स्वतःचाही वितरण कार्यक्रमातही सहभागी झाले होते. यासाठी सुमारे सोळाशे प्रस्ताव प्राप्त झाले होते. या शिबिरात शेकडो रहिवाशांनी सहभाग नोंदविला. तज्ज्ञांनी कायदेशीर प्रक्रिया, आर्थिक मदत, बँक कर्ज आणि तांत्रिक अडचणी यावर सविस्तर मार्गदर्शन केले. उपस्थित नागरिकांनी या उपक्रमाचे स्वागत करत नवी मुंबईतील यशस्वी स्वयंविकास घडवण्याचा निर्धार व्यक्त केला आहे.
Mumbai में हाउसिंग सेल्फ डेवलपमेंट जोरों से शुरू है. मध्यम वर्गीय लोगों को बड़ा घर मिल रहा है और विदाउट बिल्डर, बैंक की सहायता और सरकार के आशीर्वाद से प्रोजेक्ट यशस्वी हो रहे हैं. उसी तरह की मांग नई Mumbai से आई. हमारे यहाँ के सोशल वर्कर अंकुश कदम, इन्होंने लोगों के लिए मार्गदर्शन शिविर लिया और आप देख रहे हैं कितनी भीड़ है, हॉल भरा है, नीचे लोग हैं, तो यहाँ भी उसकी जरूरत है. हम अभी आगे आने वाले समय में ठाणे जिला बैंक के माध्यम से यहाँ का भी स्वयं पुनर्विकास गति ले, इसी की तरह इसी तरह काम करेंगे. ठेवलेलं नाही का जेवण दिलेलं नाही. जेव्हा लोकांच्या प्रश्नाला कोण हात घालतो, जेव्हा लोक त्याला प्रतिसाद देतात. आज वरचं सभागृह तुडुंब भरलंय, म्हणून अंकुश कदमांनी खाली स्क्रीन लावली, तीही त्या ठिकाणी फुलं आहे आणि त्याच्यामुळे इथल्या लोकांच्या गरजांची पूर्तता करण्याची आमची जबाबदारी वाढली. पण मी आपल्या माध्यमातून नवी मुंबईकरांना आश्वासन देतो की नवी मुंबईत आपण स्वयं पुनर्विकास नीट राबवू. सिडको, महापालिका यांच्या काही अडचणी आहेत, त्या सरकारकडून जे काही विषय आहेत ते पूर्णपणे मार्गी लावून जसा Mumbai मध्ये स्वयं पुनर्विकास गती घेतोय, तसाच पुढच्या टप्प्यात ठाणे आणि आपल्या नवी मुंबईत गती घेईल, अशा प्रकारचे चित्र आज मला या ठिकाणी दिसलं.
पण नवी मुंबईमध्ये राजकीय नेते बिल्डर
नाही, मला वाटतं मी राजकीय विषय घेऊन इथे आलेलो नाहीये.
चुकीचं ShivSena भाजपची जाते.
बिल्डर कोणी व्हावं हा त्यांचा प्रश्न आहे, व्यवसाय कोणी करावा हा त्यांचा प्रश्न आहे. मी बिल्डरसाठी काम करत नाही. मी सोसायटीच्या लोकांनी एकत्रित येऊन स्वतःचा स्वयंपुनर्विकास तुम्ही करा, तुम्हाला पैसे सरकारचं पाठबळ आम्ही देऊ. आता कोण पैसे कमवतोय कोण वाटतंय हे तुम्हीच जास्त करून त्याची चिरफाड करू शकता. मी राजकीय या सगळ्या विषयाला कलर देऊ इच्छित नाही. त्या राजकीय विषयात जरी योजना आली तर त्याचा बट्ट्याबोळ होईल. त्याच्यामुळे मला सोसायटी महत्वाची आहे. सर्वसामान्य माणसाला मोठं घर या माध्यमातून मिळावं एवढाच माझा त्या ठिकाणी उद्देश आहे.
सर, नवी Mumbai Navi Mumbai के सिडको एग्जीबिशन में।
मराठी पहिलं त्यामध्ये कसं असतं, अजून मी प्रबोधनाच्या अशा प्रकारच्या सभा एवढ्यासाठीच घेतोय की काही डीएम मॉडेल आले, म्हणजे डेव्हलपमेंट मॅनेजमेंट, आणि आता बिल्डरच स्वयं पुनर्विकासाचा फायदा घेऊन ज्या सवलती आहेत ते स्वतः पैसे लावतायत आणि सोसायट्यांना समजा आम्ही पाचशे स्क्वेअर फीट जास्त देणार असू तर हे शंभर स्क्वेअर फीट देऊन पुन्हा चारशेचा नफा कमवायचा, असं डीएम मॉडेल त्या ठिकाणी होतंय असं मला अधिकाऱ्यांनी सांगितलं. परंतु आता जिल्हा बँकेकडून किंवा कर्ज आमच्याकडून घेणाऱ्यांनाच त्याचा लाभ व्हावा किंवा त्या ठिकाणी बिल्डर जर याच्यामध्ये असतील तर त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे, कारण ही स्वयंपुनर्विकासाची योजनेची फसवणूक आहे, सर्वसामान्य माणसाची फसवणूक.
Navi Mumbai महानगरपालिकेने पाचशेहून अधिक इमारती आहेत ह्या धोकादायक घोषित केल्या आहेत. त्याच पद्धतीनं या घणसोली असेल, Navi Mumbai परिसरामध्ये असेल, काही सोसायट्या अगोदरपासूनच स्वयंपुनर्विकासाच्या बद्दल काम करत आहेत आणि या सगळ्या विषयाची पूर्णपणे माहिती, बरेच वेळा असं होतं की व्याख्यान दिलं जातं किंवा त्याच्याबद्दलची माहिती दिली जाते, पण परिपूर्ण जो आर्थिक पाठबळ लागतं तर ते कुठून मिळणार? मग ज्या ज्यांच्या माध्यमातून हे Mumbai सारख्या ठिकाणी हे मॉडेल तयार केलं ते प्रवीणजी दरेकर साहेब, आणि त्यांच्या माध्यमातून मला वाटतं Mumbai मध्ये आता कमीत कमी पंधरा ते वीस सोसायट्या ह्या आता स्वयंपुनर्विकसित झालेल्या आहेत आणि तेच मॉडेल नवी Mumbai मध्ये आलं पाहिजे. सर्वसामान्य लोकांना त्यांचे छोटं घर हे दोन तीन पटीनं मोठं होऊ शकतं, हे स्वप्न नसून सत्य आहे, हे दाखवण्याचं काम आम्ही आहे. मला वाटतं हा लोकांचा प्रश्न आहे आणि राजकारण करायला फार प्लॅटफॉर्म आहेत, परंतु इथं सर्वसामान्य लोकांचा प्रश्न असताना आज असं चाललं. या ही मीटिंग घेण्याचं एक मुख्य कारण सांगतो तुम्हाला. आपल्या सिम्प्लेक्स सारख्या ठिकाणी या नवी Mumbai मधलं सगळ्यात मोठी हाऊसिंग सोसायटी ही सिम्प्लेक्स आहे आणि त्या ठिकाणी असा प्रकार चालू आहे की बिल्डर कुठलेही कागदोपत्री या सभासदांना, घर मालकांना एकही पेपर दिला नाही आणि तिकडे जबरदस्ती चाव्या घेतल्या जात आहेत. मग लोकांना सुज्ञ करणे हे आमचं काम आहे. याच्यामध्ये कुठलाही राजकीय अजेंडा नाही आहे, महानगरपालिकेचा कुठलाही विषय नाही आहे, सर्वसामान्य लोकांच्या हिताचा हा प्रश्न आहे आणि तो आम्ही करत आहोत.
सर,
Navi Mumbai मध्ये आता.
की आज या ठिकाणी पाहिलं असेल तर कमीत कमी दीडशेहून अधिक, अ, संस्था म्हणजे हाऊसिंग सो-, सोसायटी असतील त्यांचे संचालक प्रमुख आलेले होते आणि त्यांनी वेळोवेळी आम्हाला सांगितलेलं आहे. आम्ही एक, अ, मोबाईल नंबर स-, सर्क्युलेट केला होता, त्याच्यावर सातत्याने लोकांची चौकशी चालू आहे की हे अशा पद्धतीनं शिबिर आमच्याही सोसायटीत येऊ द्या. आणि लोकांचा फार उत्साह आहे की कुठंतरी बिल्डर लॉबी ही अक्षरशः सर्वसामान्यांना लुटायचं काम करते आणि त्याच्यापासून एक नवसंजीवनी देण्याचं काम या स्वयंपुनर्विकास या माध्यमातून होऊ शकतं.
व्हिडिओ जर्नालिस्ट पुरुषोत्तम कनोजेसह पंकज मेनन यांचा रिपोर्ट, Navi Mumbai.